नमस्कार, indradhanushyaच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला लातूरमधील एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व येत आहे, डॉक्टर सुदर्शन मोरे. सरांचं आदर्श शिक्षक पुरस्कार त्यांना प्राप्त झाला. त्यांचं शिक्षण M A, L L B, M Phil, P H D. राज्यशास्त्र व लोकप्रशासन महाराष्ट्र परिषदेचे ते माजी अध्यक्ष, माजी सचिव महाराष्ट्राचे राहिले. नांदेड विद्यापीठाच्या सिनेटवरती होते. मुक्त विद्यापीठावरती देखील राज्यपाल नियुक्त ते सदस्य होते. आणि मुख्य म्हणजे राज्यशास्त्र या विषयाचे ते अतिशय गाढे अभ्यासक आहेत. आणि हे अभ्यासक म्हणजे केवळ बुकिश नाही, लोकांमध्ये जाऊन लोकांची मतं जाणून घेऊन त्यावर ते आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत असतात. अतिशय डोळस असं हे व्यक्तिमत्व आहे. सध्याच्या राजकीय घडामोडीबद्दल आपण थेट त्यांच्याशी चर्चा करून सध्याच्या एकूण राजकीय विषय आपण समजून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, तुम्हाला पहिला प्रश्न, माझ्या माहितीनुसार महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जे काही आत्तापर्यंत मंत्रिमंडळ झालं, हा जो काळ आहे सध्याचा साडेचार पावणे पाच वर्षाचा काळ, हा सर्वात क्रुशल काळ आहे असं मला वाटतं.
हं. हं.
की असा काळ कधी आला नव्हता की पाच वर्षामध्ये तीन वेळा मुख्यमंत्री बदलले. हा, आणि एकूणच सरकार स्थिर आहे असं सांगितलं जातं, पण ते स्थिरत्व कधी दिसत नाही. कायम टांगती तलवार असल्यासारखंच राज्यकर्ते वावरताना दिसतात. या सगळ्या परिस्थितीकडे तुम्ही कसं बघताय का अभ्यासक म्हणून?
आता काय म्हणजे सध्याची विद्यमान महाराष्ट्राची जी राजकीय परिस्थिती आहे ही अशीच राहणार आहे, हे अपेक्षितच आहे. तुम्हाला आश्चर्य त्याच्यात वाटत असेल, एक राज्यशास्त्राचा अभ्यासक म्हणून याच्यावरती जे काही संशोधन झालेलं आहे हे अशा प्रकारच्या सरकारांच्या वरती,
अच्छा.
त्यामध्ये एक नवीन एक थिअरी मांडण्यात आली आहे डॅनियल बेल यांनी मांडली.
अच्छा.
त्यांचं नाव आहे एंड ऑफ आयडिओलॉजी.
अच्छा.
हे हार्वर्ड विद्यापीठातील अध्यापक आहेत. त्यांनी एकोणीसशे पासष्टला ही थिअरी मांडली एंड ऑफ आयडिओलॉजीची. आणि त्यांनी सांगितलं की एकविसाव्या शतकाच्या सुरुवातीपासून सगळ्या जगभरामध्ये याच प्रकारचं राजकारण चालेल.
अच्छा.
हे पासष्ट साली त्यांनी सांगितलं, पस्तीस वर्षा अगोदर, आणि जगभरामध्ये असंच चालू आहे.
महाराष्ट्राविषयी तुम्हाला आश्चर्य वाटण्याचं काहीच कारण नाही, कारण इतर जगाचा आपण अभ्यास जर केला तर पाकिस्तानमध्ये काय चालू आहे?
होय, खरं आहे.
एकच आयडिओलॉजी ना, इस्लामची एकच आयडिओलॉजी आहे.
हं.
मग हे दोन एकमेकाच्या विरोधात का? जी जी परिस्थिती इंग्लंडमध्ये होती, हुजूर हे पक्ष, मजूर पक्ष,
बरोबर.
आणि मग एक कामगारांच्या बाजूने उभा राहणार, एक भांडवलदारांच्या बाजूने उभा राहणार, आणि मग त्या दोघांच्यामध्येच द्विपक्ष पद्धती त्या ठिकाणी होती.
बरोबर. होय.
आज ती परिस्थिती तिथे नाही आहे. अमेरिकेमध्ये रिपब्लिकन आणि डेमोक्रॅट हे दोन पक्ष आहेत, द्विपक्ष पद्धती आहे. परंतु सिनेटमध्ये किंवा त्यांचं जे लोकसभा राज्यसभेसारखे सिनेट आणि हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह तिथं आहेत, ते सदस्य क्वचितच आपल्या पक्षाच्या बाजूने मतदान करतात.
<laughs> बर.
ही पद्धती तिकडे आहे सध्या चालू. तेव्हा आपल्या विषय कसं असतं, प्रत्येक बाबीला जागतिक संदर्भ असतात आणि जगामध्ये जे चाललंय ते तुमच्यापर्यंत कधी ना कधी पर्क्युलेट होऊन येत असते.
बरोबर आहे. खरं आहे.
ते आता आपल्याकडे आलंय आणि त्याच्यात आपण आनंद मानायचा एवढंच,
म्हणजे याच्यातनं फार आपण चिंतित होण्याचं काही कारण नाही.
काहीच कारण नाही.
<laughs> म्हणजे मग समजा जर आत्ताची ही जर स्थिती आहे तर अजून एक पंचवीस वर्षानंतर राजकारणाची दिशा कशी राहील, म्हणजे एंड ऑफ आयडिओलॉजी तुम्ही जे म्हणालात त्याचं कसं राहील सगळं?
हां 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 आता सांगू का मी, म्हणजे हे कसं आहे की पंचवीस वर्षानंतरचा जर आपण विचार केला तर आजचं जे राजकारण आहे ते म्हणजे मोदींचं जे बी जे पीचं राज राजकारण आहे ते दोन मुद्द्यांच्यावरती आहे, एक हिंदुत्व आणि दुसरं विकास.
होय.
त्याच्यातला हिंदुत्व ही आयडिओलॉजी आहे, ही विचारप्रणाली आहे, आणि विकास हा तंत्रज्ञानावर अवलंबून असतो.
होय. हं.
विकास ही काही विचार विकास ही काही विचारसरणी किंवा विचारधारा किंवा आयडिओलॉजी नाही.
बरोबर.
आता इथून पुढचं जे पंचवीस वर्षाचं राजकारण राह राहील, केंद्रातलं असो किंवा राज्यातलं असो, हे हिंदुत्व वरच्यावर वरच्यावर कमी होईल
बर.
आणि विकास वाढत जाईल. लोकांचे प्रश्न जे आहेत म्हणून आपण आता जर पाहिलं तर जो मला जास्त देईल त्याला मी मत देईन.
खरं आहे.
तुम्ही पाचशे रुपयाला सिलेंडर देत असला तर आम्ही साडेचारशेला देतो, <laughs> तर दुसरा म्हणतो मी चारशेला देतो. <laughs> म्हणजे हे हे जे आहे तर हे हे वा वाढत राहणार विकास.
नाही, तुम्ही जो म्हणालात, हां, नाही म्हणजे माझ्या मनात प- त्याला जोडून प्रश्न असा आला, तर एकीकडे तुम्ही म्हणाल की जो मला देईल जास्त त्याच्याकडे लोक मतदान करतील, पण प्रश्न इश्यू बेस राजकारण आता शिल्लक राहिलंय का?
हां, हे नाही ना, नाही, अरे राहणारी नाही, जगात कुठंच राहिलेलं नाही,
अच्छा.
जगात कुठेही राहिलेलं नाही. असे आता आता फक्त म्हणजे दोन गोष्टींना महत्त्व, एक उपयुक्तता आणि दुसरी उपद्रव क्षमता.
<laughs> बर.
तुम्ही उपयुक्त आहात का, तुम्हाला महत्त्व आहे,
हां. हं. उपद्रव.
किंवा तुम्ही तुमच्याकडे उपद्रव क्षमता आहे का, तर तुम्हाला महत्त्व.
हं.
तर बाकी काँग्रेसमध्ये काय आहे किंवा बी जे पीमध्ये काय, आपण हे आता बी जे पीचं पाहिलंच की भंडारीकर ते आहेत, ते पन्नास वर्षापासून म्हणजे ॲक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये पूर्ण वेळ राजकारणी आहेत, पण त्याने त्यांना त्यांना आणखी काही विधिमंडळाचं तोंड पाहता आलेलं नाही.
बरोबर.
हीच परिस्थिती काँग्रेसमध्ये होती. म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये जे ज्याने काठ्या खाल्ल्या, जे जेलमध्ये गेले, पाच पाच वर्षे जेलमध्ये गेले, पण सुरुवातीच्या बावनच्या काळामुळं सुरुवातीला काही वेळेस तिकीटे मिळाली, पण सत्तावन्नपासून त्यांना बाहेर सगळे बाहेर पडले सगळे, फक्त पाच वर्ष त्यांना मिळाले.
होय. बरोबर.
आणि त्या काळात काय होतं, काँग्रेसमध्ये ते स्वातंत्र्य आंदोलनामध्ये गेल्यामुळं अविवाहित लोक जास्त होते,
हं, हं, हं.
त्याच्यामुळं त्यांच्यात भ्रष्टाचाराचं प्रमाणही कमी होतं, त्यामुळंच त्यांना कुटुंबच नव्हतं, त्यामुळं भ्रष् परंतु सत्तावन्नच्या नंतर मात्र जे ज्याने ज्याने त्याग त्याग हे हे जे हा जो निकष होता तो मागे पडला.
बरोबर. खरं आहे. अ, सर आता आणखीन एक बघा, आपण बघतो आपल्या एकूणच भारतीय राजकारणामध्ये घराणेशाही हा विषय चर्चेला जातो, पण जगातच घराणेशाही, जगातल्या दीडशे देशामध्ये घराणेशाही आहे. मग हा घराणेशाहीचा विषय कधी संपेल का हा कायम तोंडी लावायला राजकारणात चालू राहील?
घराणेशाही हा काय दोष आहे असं मला वाटत नाही. डॉक्टर स्वतःच्या मुलाला डॉक्टर करण्याचा प्रयत्न करतो, कारण त्यांना हॉस्पिटल उभं केलेलं असतं, त्याचं नाव असतं, अनेक गोष्टी असतात, त्यामुळं त्याला सेट करणं सोपं जातं.
बरोबर.
स्वतःच्या मुलाला सेट करणं काही चुकीचं नाही. वकील असेल तर तो स्वतः वकील ते ती लिगसी त्याला चालवायचं असतं.
बरोबर, ती एक लिगसी त्याला ती चालवायची असते.
मग जसं रावसाहेब दानवे म्हणाले की आमची मुलं राजकारणामध्ये काय आहेत, कारण लहानपणापासून ते पोस्टर लावतात, कामं करतात, म्हणजे राजकारणाचं ट्रेनिंग त्यांना घरातच आहे.
हम्म. हे असं घरातच आहे. होय.
त्यामुळं घराणेशाही हा काही इश्यू होऊ शकत नाही. बरं, आपल्याकडे कोणाकडे घराणेशाही नाही.
खरं आहे.
म्हणजे जवाहरलाल नेहरूच्या घरात घराणेशाही आहे, ठाकरेंच्या घरात आहे, आंबेडकरांच्या घरात आहे, सगळीकडेच आहे.
होय.
मी त्यांना घराणेशाही हा घराणेशाहीचा फायदा एक होतो की लोकांना आपली ओळख निर्माण करायला, इतर मान लोकांना समाजामध्ये आपली ओळख निर्माण करायला पंचवीस वर्ष घालायला लागतात,
बरोबर.
पण त्यांचा ताबडतोब ओळख होते इतकंच.
खरं आहे.
पण अखेर त्यांनाही मतदान घेऊनच निवडून यावं लागतं.
खरं आहे.
लोकांनी मान्यता त्यांना नाही दिल्यास
घरी बसावं लागतं.
घरीच बसावं लागतं.
खरं आहे.
पण घराण्याच्या ह्या काही इश्यू होऊ शकत नाही.
तर सर दुसरा एक प्रश्न बघा, आता आपल्याकडे अनेक वर्षापासून राजकारणामध्ये बघा समाजवादी मंडळींनी, कम्युनिस्टांनी अशी मांडणी केली होती किंवा अगदी काँग्रेस पक्षाने पण, की या देशामध्ये जो जातीयवाद आहे तो जातीवादाला मूठ माती दिली पाहिजे आणि इथल्या जातीच्या भिंती गळून फक्त माणूस ही एकच जात असली पाहिजे, असं एक आदर्श तत्त्वज्ञान मांडलं गेलं आपल्याकडे.
हं. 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 हं.
परंतु दिसतंय असं दरवर्षी हा जातीवाद कमी होण्याऐवजी जातीयवाद वाढतो आहे आणि खास करून अशिक्षितांपेक्षा सुशिक्षितामध्ये जातीयवाद वाढतो आहे.
हं. हं.
मग जात्यांदाची लढाई, जातीवाद संपला पाहिजे, ह्याचं काय राहील शेवट? एक अभ्यासक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
आता याच्याकडे एंड ऑफ आयडिओलॉजीच्या दृष्टिकोनातूनच पाहिलं पाहिजे की तुम्ही जे जे म्हणतात की जाती अंताची लढाई वगैरे, तर मी तुम्हाला सांगितलं मागाशी की भारतामध्ये लोकशाही जी यशस्वी झाली ती इथं जाती व्यवस्था आहे म्हणून झाली.
अच्छा.
इथं जर जाती व्यवस्था म्हणजे भारताबरोबर शंभर देश स्वतंत्र झाले जवळपास एकोणीसशे सत्तेचाळीस पन्नासच्या या दरम्यान.
बरोबर.
यापैकी कोणत्याही देशामध्ये लोकशाहीचं सातत्य नाही भारतासारखं. म्हणजे आपल्याकडे सातत्यानं निवडणुका, म्हणजे काही दिवस लोकशाही, काही दिवस हुकुमशाही, पाकिस्तानप्रमाणे, बांगलादेशप्रमाणे, नेपाळप्रमाणे, म्हणजे असं काही आपल्याकडे नाही.
होय. असं काही नाही आहे आपल्याकडे.
याचं कारण आहे आपल्याकडे जातीव्यवस्था आहे आणि जाती व्यवस्थेमुळं त्या माणसाच्या काही जातीची माणसं जी असतात त्यामुळे त्याला आपोआप पैसे मिळतात. निवडणुकीत एका माणसाला खर्च करणं अवघड असतं, निवडणुकीतला खर्च मोठा असतो, त्याच्या जातीतले लोक उत्स्फूर्तपणे त्याला पैसे देतात, उत्स्फूर्तपणे त्याला कार्यकर्ते मिळतात फुकट,
होय.
उत्स्फूर्तपणे फुकट मतदान मिळतं. त्यामुळं जाती व्यवस्था आहे म्हणून लोक निवडणुकीत मतदानाला तरी जातात.
<laughs> <laughs> खरंय खरंय.
त्याशिवाय लोकशाही इथली यशस्वीच होणार नाही. दर पाच वर्षात निवडणुका होणं, बहुमताचं राज्य येणं, म्हणून लोकशाही ही जातीवरच आधारलेली आहे आपली मुळातच. त्याशिवाय जातीशिवाय आपण याचा विचारही करू शकत नाही. आणि त्याच्यानंतर पुढची गोष्ट अशी आहे की तुम्ही ज्या पद्धतीनं म्हणालात की समाजवादी किंवा कम्युनिस्ट किंवा काही काँग्रेस किंवा इतरही राजकीय पक्ष की जाती अंत पण केला पाहिजे, हा त्यांचा आदर्शवाद आहे.
बरोबर.
आदर्शवादी वैचारिक मान्य आहे, पण तरी तसं सुद्धा काही प्रमाणात होऊ लागलेलं आहे. की मागे आता तेवढा वेळ नाही आपल्याला स्पष्टीकरण करायला, की इकॉनॉमिक अँड पॉलिटिकल वीकलीमध्ये एक आर्टिकल आलं होतं, secularisation of caste politics in India.
अच्छा.
भारतामधील जाती व्यवस्थेचा प्रभाव कसा राजकारणात कमी होऊ लागला आहे. म्हणजे आता पूर्वी एका जातीचं वर्चस्व सगळ्या
समाजावरती होतं.
सगळ्या प्रांतांच्यामध्ये होतं.
बरोबर, अगदी.
आणि रजनी कोठारी यांनी पुस्तक लिहिलेलं आहे, कास्ट इन इंडियन पॉलिटिक्स.
हं. हं.
म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मराठा,
होय.
आंध्राच्या राजकारणामध्ये रेड्डी, कम्मा,
रेड्डी. हं.
कर्नाटकामध्ये लिंगायत, वक्कलिंग,
होय. हं.
तामिळनाडूमध्ये नाडार,
हं.
केरळमध्ये नायर, <laughs> असं हे आपल्या सगळ्या पद्धतीनं हे मांडता येऊ शकेल.
होय. होत हो.
हे त्या त्या जातीचा प्रभाव त्या त्या ठिकाणी. पण आता काय झालं की सगळ्या सगळ्या जाती लहान मोठ्या सत्तेमध्ये वाटा मागू लागल्या
खरं आहे.
आणि त्यामुळं जातीचं हे प्रभाव हा वरच्यावर वरच्यावर कमी होईल का त्याचं स्वरूप बदलत जाईल आता. पण आणखी एक असं असं आहे की ज्यांना सत्तेची परंपरा आहे
हं.
अशा जाती असे नेते राजकारणात टिकून राहतात. ज्यांना सत्तेची परंपरा नाही, जसं उदाहरण म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये मराठा जात, मराठाकडे पाटीलकी आहे गावातली, देशमुखी आहे, म्हणजे प्रशासनाचा त्याला अनुभव आहे मुळातच त्याला, आणि कुणाला किती जवळ घ्यावं आणि कुणाला किती लांब ठेवावं हे त्याला माहिती आहे,
होय. बरोबर. होय.
त्यामुळं तो यशस्वी होतो. इतर जातीमधला एखादा समजा अपघाताने निवडून आलाच एखादा कोमटी समाजाचा, तर खूप लहान जाते आपल्याकडे, तिकडे विदर्भात असेल जास्त, तो तो दुसऱ्यांदा निवडून येत नाही.
होय.
त्याचं काय कारण आहे? कारण कुणाला किती जवळ करावं आणि कुणाला किती लांब ठेवावं हे त्याला माहीत नाही आहे.
अनुभव नाही आहे.
हा हा अनुभव त्याला नाही. तर तुम्ही हे जे म्हणता ना की जाती व्यवस्थेनं फार आपलं नुकसान केलं, हे ज्याला जाती व्यवस्थेचे फायदे मिळाले नाहीत ते
ती लोक पडतात. <laughs> खरं आहे.
ते त्या लोकांचा हा आक्षेप असतो. पण जे ब बहुसंख्याक जे असतात तेच राज्य करत असतात. आणि त्याच्या पुढे जे पुढे आणखी असं आहे, म्हणजे महाराष्ट्रात मराठे आहेत, आंध्रामध्ये रेड्डी आहेत, खम्मा आहेत, किंवा इकडं कर्नाटकमध्ये लिंगायत आहेत. असं जरी असलं तरी याच्यामध्ये काही म्हणजे सतत तेच राहतील असं नाही. आणि त्याच्या त्या त्यांच्यापैकीही एक सिद्धांत आमच्याकडं की ऑलवेज मायनॉरिटी रूल्स.
असं नाही. अच्छा.
म्हणजे मराठ्यामधले समजा लातूर मतदारसंघ असेल, किती घराणे निघ निघतील की ज्यांची विधानसभा लढवण्याची ऐपत आहे?
खरं आहे.
पाच निघतील जास्तीत जास्त. खूप प्रयत्न केले ओढून ताणून तर दहा निघतील, फार झाले दहा.
फार बरं. खरं आहे.
त्यांच्यामध्येच सत्ता फिरणार आहे, खालच्या मराठ्याला काहीच मिळणार नाही आहे.
होय. खरं आहे.
मग मराठ्यांच्या हातात सत्ता कशी?
हं. ती पुन्हा मुठभरांच्याच हातातली.
आणि ती कुठेही असते, मुठभरांच्याच हातामध्ये सगळीकडे असते.
होय. कुठेही असते.
ते आंध्रात असते, ते कर्नाटकात असते, म्हणजे.
हा लक्ष बरोबर बरोबर.
आणि इतकंच नाही तर ऑल इंडिया जात हे ब्राह्मण आहे.
हं.
मग आत्तापर्यंत सगळे पंतप्रधान जर काढून पाहिले तर कोण आहेत?
होय.
ब्राह्मणच आहेत.
होय.
तर राष्ट्रपती काढून पहा, बहुतांशी राष्ट्रपती हे नंतर नंतर प्रयोग म्हणून वेगवेगळे येऊ लागले, पण सुरुवातीच्या काळातले ब्राह्मणच आहेत.
हं. होय.
कारण हे ऑल इंडिया कास्ट आहे.
हं.
मराठा फक्त महाराष्ट्रापुरतेच आहेत, रेड्डी फक्त आंध्रापुरतेच आहेत.
खरं आहे.
म्हणजे असे आता याच्यावरती एक म्हणजे महाराष्ट्रापुरता जर विचार केला, जात आणि महाराष्ट्रातले सत्ताकारण नावाचे पुस्तक आहे सुहास पळशीकरांचं,
हं. हो.
आणि त्याच्यामध्ये त्यांनी पद्धतशीरपणे मांडणी केलेली आहे. आता तो आपला विषय नाही.
खरं आहे. हे सर, एक तर आमच्या प्रेक्षकांसाठी इतक्या वेगळ्या पद्धतीनं एखाद्या परिस्थितीकडे पाहता येऊ शकतं तुमच्या या विश्लेषणातून कळलं. खरं म्हणजे आम्हाला उत्सुकता आहे, अजून तुम्ही पुढच्या टप्प्यामध्ये असाच आम्हाला भेट देत जा. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद सर.
धन्यवाद.